नमस्कार शेतकरी मित्रांनो, नवीन Pik Vima निकष रद्द करण्यासंदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून थेट केंद्रीय कृषी मंत्री यांना पत्र पाठवण्यात आलेलं आहे. या पत्रामध्ये जी माहिती नमूद करण्यात आलेली आहे ती पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, नवीन पीक विमाचा निकष जर रद्द झाला तर सर्वांना नक्की Pik Vima दिला जाणार आहे. या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. केंद्र सरकारच्या पीक विम्याचे निकष ठरवण्यासाठी प्रसिद्ध केलेल्या नवीन परिपत्रकामुळे राज्यातील नैसर्गिक आपत्तीने बाधित शेतकऱ्यांना Pik Vima मिळवण्यासाठी अडचण निर्माण झाली आहे. नुकसान भरपाईचे निकष रद्द करून जुन्या निकषानुसारच नुकसानग्रस्तांना दिलासा देणे आवश्यक आहे. ही बाब कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना धाराशिव जिल्ह्याचे जे आमदार आहेत राणा जगजित सिंह यांची भेट घेऊन त्यांच्या निदर्शनास आणून दिली आहे. त्यानुसार त्यांनी केंद्रीय कृषी मंत्री श्री शिवराज सिंह चौहान साहेब यांना आपल्या पत्रांचा संदर्भ देत तातडीने नवीन निकष रद्द करून शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी केली आहे. तसेच प्रधानमंत्री Pik Vima योजनेचे संदर्भात बैठक आयोजित करण्याची विनंतीसुद्धा या पत्रामध्ये केली आहे. त्यामुळे राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी आपण ही बाब अवगत करून दिली आहे असे राणा जगजित सिंह यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आली आहे. त्यानुसार केंद्र शासनाने राज्य शासनाच्या माध्यमातून पाठपुरावा करून नवीन निकष रद्द करण्यासाठी रीतसर मागणी करण्याची विनंतीसुद्धा या ठिकाणी करण्यात आली आहे. श्री धनंजय मुंडे यांनी 21 जून रोजी देशाचे कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान साहेब यांना पत्र लिहून धाराशिव जिल्हा आणि राज्यातील शेतकऱ्यावर या नवीन निकषामुळे होत असलेला अन्याय लक्षात आणून दिला आहे. त्याचबरोबर आपण दिलेले पत्र सोबत जोडून तात्काळ 30 एप्रिल 2024 रोजी नुकसान भरपाईसाठी केंद्र सरकारने जारी केलेल्या परिपत्रकातील नवीन निकष रद्द करून जुने निकष कायम करण्याची मागणीही या पत्रामध्ये करण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या कृषी विभागाचे सहसचिव अश्विनी चव्हाण यांनी व्यक्तीस भेटून या सर्व बाबींची माहिती आपण दिली आहे असे सुद्धा या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. केंद्र सरकारकडून नवीन निकष रद्द करून जुन्या निकषानुसार जिल्ह्यातील उर्वरित शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. लवकरच केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान साहेब तसा निर्णय घेतील असा विश्वासही या ठिकाणी व्यक्त करण्यात आलेला आहे. मित्रांनो, जर नवीन निकष पीक विमासाठी जो लावण्यात आलेला होता तो जर रद्द झाला तर सर्व लाभार्थ्यांना या ठिकाणी नुकसान भरपाईची मदत तात्काळ मिळेल आणि पीक विमाचे पैसेसुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरात लवकर जमा होण्यासाठी मदत होईल. अतिशय महत्त्वपूर्ण हा निर्णय आहे.
मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.